त्यानंच इथं शंकरनी सांगितलं की ना कुठला जादूटोणा येत नाही, ना कुठला जादूटोण्या नसतो, ना कुठला भुत्या असतो, ना कुठला उतारा असतो, ना गंडा असतो. परंतु हे मंत्र तंत्र ह्या आपल्या कमकुवत बुद्धी बुद्धीला ऊर्जा देणाऱ्या गोष्टी असतात. त्याला एक एक मंत्र म्हटला म्हणजे त्याची सकारात्मक तिकडे वाटचाल होते आणि त्याचा साप उतरतो, विंचू उतरतो, कारण ती शरीरात ती प्रक्रिया सुरू होऊन जात असते. म्हणजे मंत्र, गंडा, तोडगा ह्या त्याच्यात ती सकारात्मक शक्ती किंवा आपण रोगप्रतिकारक शक्ती निर्माण व्हावी तर आप-, त्याच्या डोक्यातून हे विसरून जावं की आपल्याला विंचू चावला किंवा आपल्याला साप चावला किंवा आपली बाहेर करणी केलेली, हे जे मनात घर करून बसतं की आपल्याला कोणीतरी करणी कवटाळी केलेली आहे, हे जे मनात घर करतं आणि त्या दिशेनं त्याची वाटचाल सुरू होते, तर ती भीती काढण्यासाठी जे उतारे अंगारे असतात हे सगळं थोतांड जरी असलं तरी.